सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankara eye hospital Panvel, Suvarnayug Yuva Manch Aale व ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 166 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व 42 नेत्ररुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठवण्यात आले. जुन्नर तालुक्यात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मागील 6 महिन्यात 1672 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्या असून नागरिकांना त्यासाठी एकही रुपया खर्च करावा लागत नाही. या शिबिरावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुवर्णयुग युवा मंच आळेफाटा, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी आणि R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel Mumbai यांच्या सौजन्याने आणि या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र आळे या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. यामध्ये आज 160 पेशंट तपासणीसाठी आलेले आहे.